एस एस हायस्कूल व छत्रपती शिवाजी ज्युनियर कॉलेज नेसरी येथे महाराष्ट्र राज्य पक्षीमित्र व संहिता प्रतिष्ठान संयोजित पहिले कोल्हापूर जिल्हा विद्यार्थी पक्षी संमेलन दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आले. हे पक्षी संमेलन शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडले. या संमेलनाचे अध्यक्ष शिक्षण समिती कसबा नेसरीचे चेअरमन माननीय ॲडव्होकेट हेमंत तुकाराम कोलेकर साहेब होते व प्रमुख उपस्थित संस्थेचा सचिव डॉक्टर अर्चनाताई हेमंत कोलेकर मॅडम होत्या.
या पक्षी संमेलनाच्या सुरुवातीला एस एस हायस्कूल नेसरी येथून सकाळी ठीक नऊ वाजता पक्षी जनजागृती दिंडी काढण्यात आली. या दिंडीमध्ये संस्थेचे अध्यक्ष हेमंत कोलेकर साहेब व इतर मान्यवर सहभागी झाले होते. या दिंडीद्वारे पक्ष्यांचे व पर्यावरणाचे महत्त्व व रक्षण याविषयी जनजागृती करण्यात आली.
या पक्षी जनजागृती दिंडीमध्ये सहभागी होताना विद्यार्थ्यांनी विविध पक्ष्यांचे मुखवटे परिधान केले होते. एस एस हायस्कूलचे कला शिक्षक सुनील सुतार सरांनी पक्ष्यांच्या प्रतिकृती तयार केल्या होत्या. या पक्षी जनजागृती दिंडीद्वारे एस एस हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी पक्ष्यांच्या रक्षणाचा संदेश नेसरी गावातील लोकांना दिला.
या पक्षी संमेलनाच्या प्रसंगी श्री अजित पाटील सर यांनी पक्षी छायाचित्रांचे प्रदर्शन भरवले होते. त्यात पाचशे पेक्षा जास्त छायाचित्रांचे प्रदर्शन करण्यात आले.
कोल्हापूर जिल्ह्यातील या पहिल्या विद्यार्थी पक्षी संमेलनाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. त्यानंतर शाळेच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले.
कोल्हापूर जिल्ह्यातील या पहिल्या विद्यार्थी पक्षी संमेलनासाठी प्राध्यापक अनिल मगर सर, माननीय प्राध्यापक अनिल वेल्हल सर, तसेच स्मिता मॅडम आणि डॉक्टर अनंत पाटील सर हे मार्गदर्शक म्हणून लाभले.
एस एस हायस्कूलमध्ये भरलेल्या या पक्षी संमेलनात माननीय प्राध्यापक अनिल मगर सर यांनी पक्षी जगताविषयी माहिती सांगितली. तसेच प्रसिद्ध छायाचित्रकार अनिल वेल्हळ यांनी पक्ष्यांची छायाचित्रे व त्याविषयी माहिती सांगितली आणि स्मिता पाटील मॅडमांनी पक्ष्यांच्या प्रणयलीला व पक्ष्यांचे प्रजनन याविषयी माहिती सांगितली. तसेच अनंत पाटील सर यांनी पक्ष्यांच्या गमती जमती सांगितल्या.
संमेलनाच्या शेवटी विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र वितरित करण्यात आले. या संमेलनामुळे विद्यार्थ्यांना पक्षी जगताविषयी माहिती मिळाली व निश्चितच त्यांच्या ज्ञानात भर पडली.